रामकृष्ण हरी. रामकृष्ण निवासामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. या वर्षीचा माझ्या बाप्पाचा रामकृष्ण हरी निवासाचा देखावा खूप मोठा देखावा नाहीये. एक सामाजिक कार्याचा महामेरू म्हणून कडेगाव तालुक्यामध्ये जे रक्षक फाउंडेशन प्रचलित आहे, त्या रक्षक फाउंडेशनला लागून हा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. जे आपल्याला बाप्पाच्या उजव्या बाजूला जे काही दिसतंय हा आर्मी कॅम्पनिंग एरिया, जे आपले मित्रपरिवार कडेगाव तालुक्यातील पोलीस असतील, आर्मीवाले असतील, सर्व मित्रपरिवार ज्या प्रकारे ड्युटी करतात, ड्युटीमध्ये असणारे त्यांचे प्रति देशाबद्दलचं प्रेम हे उजव्या बाजूला मी मांडलेलं आहे. त्या बाप्पाच्या आशीर्वादाने, सर्व देवतांच्या आशीर्वादाने ज्या प्रकारे त्यांना आशीर्वाद मिळतो आणि सामाजिक कार्याचं महामेरू त्यांच्या अंगामध्ये रुजलेलं आहे. असं चारशे लोकांचा हा ग्रुप जो रक्षक फाउंडेशन ग्रुप समजला जातो, हा खरंच ग्रुप खूप मोठा आहे. ह्याच्या मार्फत जी केलेली कामं असतात ती ह्या या छोट्याशा गावातून दाखवलेली आहेत. गेले सहा महिन्यामध्ये या फाउंडेशन मार्फत वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले आहेत. नातं माणुसकीचं आता जे पूर आला, पूर पुरामध्ये पाटण येथे त्रिपुरी गावामध्ये ज्या प्रकारे लोकांना मदत केली गेली, त्या मदतीचा छोटासा आस्वाद म्हणजे हे रक्षक फाउंडेशनचं सामाजिक कार्य. असे शहीद फाउंडेशन, शहीद लोकांना मदत करणं, एखाद्या परिवाराला मदत करणं हे रक्षक फाउंडेशनचं महत्वाचं काम समजलं जातं. आणि हे कार्य रक्षक फाउंडेशन सदैव असंच करत राहू, हीच फक्त रामकृष्ण हरी परिवाराकडून, ढाणे परिवाराकडून रक्षक फाउंडेशनला शुभेच्छा.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभ नयना करुणा माया, गौरी हर श्री वरद विनायक. शुभ नयना करुणा माया, गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर.